श्री Swami Samarth. जेंव्हा सगळे प्रयत्न संपतात तेव्हा देवावर भार टाकून निश्चिंत व्हा. पंख चिमणीचे असले तरी जिद्द गरुड भरारी घेण्याची हवी. प्रयत्न करणे आपल्या हातात आहे, परंतु जिथे प्रयत्न संपतात तिथे देवावर भार टाकल्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नसतो. जो प्रयत्न करतो त्याला परमेश्वर साथ देतो. म्हणून प्रयत्नांती परमेश्वर म्हटले आहे. कोणत्याही अवघड परिस्थितीत आपण प्रयत्न केले नाहीत ही खंत मनात राहता कामा नये. यासाठी आधी प्रयत्न करा, बाकी परमेश्वरावर सोपवा, जसे या छोट्याशा चिऊताईने सोपवले. महाभारताचा प्रसंग होता. कुरुक्षेत्राची तयारी केली जात होती. कुठे काही खाच कळगे राहिले नाहीत ना याची पाहणी करण्यासाठी स्वतः भगवान श्रीकृष्ण अर्जुनासह कुरुक्षेत्रावर पोहोचले. तेवढ्यात एक चिमणी उडत उडत श्रीकृष्णाजवळ आली आणि ती म्हणाली, भगवंता, या मनुष्यांच्या भांडणात आम्हा मूक जीवांना शिक्षा का? याचे दुष्परिणाम माझ्या कुटुंबालाही झेलावे लागत आहेत. तुमच्या हत्तीदळातल्या एका हत्तीने एका डुशात रणभूमीवरील झाड पाडले आणि झाडांवरील माझे घरटे पिल्लांसकट जमिनीवर आले. माझ्या तान्या बाळांना घेऊन मी कुठे जाऊ? भगवंता, आता तुमच्याच आशेवर आहोत आम्ही, असे म्हणत चिमणी निघून गेली. श्रीकृष्णाचे डोळे पाणावले. अर्जुनाने त्याला कारण विचारले असता श्रीकृष्ण काहीच बोलले नाही. दुसऱ्या दिवशीपासून युद्ध सुरू होणार होते. सगळे रणधुरंधर कुरुक्षेत्रावर पोहोचले. त्याच वेळेस श्रीकृष्णाला चिमणीची आठवण आली. युद्ध सुरू झाले की ते इवलेसे जीव हकनाक बळी पडतील. या विचाराने कृष्णाने अर्जुनाच्या हातून धनुष्यबाण घेतला आणि दूर अंतरावर असलेल्या हत्तीवर निशाणा धरला. हे पाहून अर्जुनाने श्रीकृष्णाला आठवण करून दिली की, भगवंता, तुम्ही शस्त्र हाती घेणार नाहीत असे वचन घेतले आहे. यावर श्रीकृष्णांनी काही न बोलता बाण सोडला. तो बाण हत्तीला न लागता त्याच्या गळ्यातील घंटेला लागला आणि ती घंटा खाली पडली. काही काळात घमसान युद्ध चालू झाले. युद्ध तब्बल अठरा दिवस चालले. अनेकांचे प्राण गेले. कौरव संपले, पांडव जिंकले. दुसऱ्या दिवशी पुन्हा अर्जुन आणि श्रीकृष्ण रणभूमीची पाहणी करण्याकरिता निघाले. कुरुक्षेत्रावर रक्त मांसांचे चिखल पडलेले होते. ते पाहून अर्जुनाचे मन विदरित झाले.
एके ठिकाणी कृष्णाने रथ थांबवून अर्जुनाला रथाखाली असलेली घंटी उचलायला लावली. ती घंटा उचलताच त्यातून चिमणी आणि तिची पिल्लं भेदरलेल्या अवस्थेत दिसली. एवढ्या मोठ्या गदारोळातही या इवल्याशा जीवांना जीवदान कसे मिळाले, या विचाराने आश्चर्यचकित होत अर्जुनाने कृष्णाकडे पाहिले तर त्यावेळेस त्या पिल्लांची आई उडत श्रीकृष्णाजवळ आली आणि त्यांचे जीव वाचवल्याबद्दल आभार मानले. भगवंता, जे कोणीही करू शकले नसते ते तू करून दाखवलेस. आमच्यासारख्या चिमुकल्या भक्तांची एवढ्या कठीण प्रसंगी काळजी घेतलीस. माझा विश्वास आणि माझी भक्ती राखलीस. जसा माझ्या मदतीला धावून आलास तसाच प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जा. त्यांचे रक्षण कर आणि त्यांच्या प्रयत्नांना जगण्याच्या उमेदीला बळ दे. चिमणीचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून आपणही प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे, तरच आयुष्याच्या युद्धभूमीवर आपणही तग धरून जिवंत राहू शकू. श्री Swami Samarth.